बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी प्रयागराजमधून आहे. प्रयागराजमध्ये mahakumbh मेळ्यात झालेल्या चेंगराचेंगरीनंतर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. भाविकांची वाढती संख्या आणि गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. mahakumbh मेळाव्यात आता छावणीचं रूप आलेलं आहे. दरम्यान अगदी थोड्याच वेळात आखाड्याचं अमृत स्नान पुन्हा सुरू होईल. साधू महंत संगमावर स्नान करणार आहेत. आखाड्यांच्या रस्ते रिकामे करण्यास आता कामाला सुरुवात करण्यात आली आहे. सुरुवातीला महानिर्वाण आखाड्याचं अमृत स्नान होणार आहे. तर प्रयागराजमध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. काल चेंगराचेंगरीची घटना घडली आणि त्यानंतर आता प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेतली जाते. दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय थोड्याच वेळात आखाड्याचं अमृत स्नान हे पुन्हा एकदा सुरू होणार आहे. सर्वसामान्यांच्या स्नानानंतर आता आखाड्याचं अमृत स्नान हे पुन्हा एकदा सुरू होईल आणि या ठिकाणी महंत आणि संत हे दाखल होतील. भाविकांची वाढती संख्या आणि गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ स्वतः या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. सातत्यानं या सगळ्या संदर्भातला आढावा हा घेतला जातोय आणि प्रशासन सुद्धा लक्ष ठेवून असल्याची माहिती दिली जाते.